सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे ग? सुंदरी सुंदरी, अरे सुंदरी सुंदरी तुझं.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर हो, आज आहे माझा बर्थडे. तेरा नोव्हेंबरला माझा बर्थडे असतो आणि खूप जणांनी विश केलेला आहे. इन्स्टाला कंटिन्युअसली मेसेज येत आहे आणि सगळ्यांना मी रिप्लाय देत आहे जसं पॉसिबल होत आहे तसं. आणि आपल्या ब्लॉगच्या खाली जे कमेंट्स असतात तिथे सुद्धा खूप सारे कमेंट्स आले. इतके छान छान कमेंट्स आले ना, खरंच खरंच मनापासून धन्यवाद. आणि इतकी ब्लेसिंग्स देत आहे, इतकी ब्लेसिंग्स देत आहे ना, तर असं वाटतं, असं भरून पावते मी. मला असं वाटतं आता काय बोलू, शब्द सुचत नाही मला. तुम्ही सर्व इतकं प्रेम करता. गेल्या चार पाच वर्षांमध्ये एक फॅमिली मेंबर्स सारखे तुम्ही झालेले आहेत. प्रत्येक क्षण मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. चांगल्या वाईट गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. तर तुम्ही नेहमी नेहमी मला सपोर्ट केलेला आहे. जे मला पहिल्यापासून ओळखतात तर त्यांना माहिती आहे कोमल कसे आहे म्हणून, आणि त्यांना स्वभावसुद्धा माझा माहिती आहे. आणि त्यामुळे काही गोष्टी जरी झाल्या तरी पण मला असं वाटतं नाही नाही माझी यूट्यूब फॅमिली मला चांगली ओळखते, ॲज अ पर्सन म्हणून मी कसे आहे त्यांना माहिती आहे. ते पहिल्यापासून व्लॉग बघतात माझं, तर ते बघून खरंच खूप छान वाटतं. आणि एवढे जे तुम्ही ब्लेसिंग्स देतात ना त्यामुळे ना खरंच खूप छान वाटतं. ते एवढे ब्लेसिंग असल्यामुळे मला कसलीच भीती नाही आहे ना कसली, म्हणजे आपण म्हणतो ना एक असं प्रोटेक्शन असतं, तर असं मी समजते. त्यासाठी खरंच परत एकदा मनापासून धन्यवाद. हा जस्ट मी आता ड्रेस घातलेला आहे कारण की मला देवपूजा वगैरे करायची होती. आज गुरुवार आहे बघा ना, ब बर्थडेच्या दिवशी सुद्धा इतका छान दिवस आला गुरुवार. आणि स्वामींना मी मानते, तुम्हाला माहिती आहे. देवपूजा झाली आणि त्यानंतर मग घरातलं आवरलं, जेवण झालं. तुम्हाला सांगू का, मी जास्त आज घरातलं काही काम केलेलं नाही, वरच्यावर फक्त आवरलं आणि स्वयंपाक एकदम सिम्पल केला. खूप उजेड येतोय. स्वयंपाक एकदम सिम्पल केलेला आहे. आणि मनोजने काय प्लॅन केलेले आहे पण त्यांनी काय मला अजून सांगितलं नाही. ते म्हणे आपण संध्याकाळी बघू तेव्हा मी तुला सांगतो. त्यांनी बर्थडे केकसुद्धा आणलेला आहे त्यांच्या आवडीनुसार. आणि मी आता छानसा ड्रेस घालणार आहे. आता जे नवीन ड्रेसेस आणले होते त्याच्यामध्ये एक ड्रेस घालते, थोडीशी तयार होते. संध्याकाळी ना वेगळा लुक असणार आहे माझा. तर मनोज सांगतील मला, अजून काय त्यांनी मला पूर्ण प्लॅन सांगितलेलं नाही. ते म्हणे आता तुला तयार व्हायचं तर तू हो. आणि मी परीने पण माझ्यासाठी गिफ्ट रेडी करून ठेवलेलं आहे सकाळीच. मला मनोजने मला सांगितलं, आम्ही गेलो होतो ना हेडलबर्गला तेव्हाच तिने घेऊन ठेवलं होतं. तर म्हटलं चांगली गोष्ट आहे. तर तुम्हा सर्वांना माहिती आहे परीला अशा वेगवेगळ्या गोष्टी करायला किंवा असं ग्रीटिंग कार्ड्स वगैरे बनवायला, सरप्राईज द्यायला तिला खूप आवडतं. तर तिने सकाळी दिलं, तिला म्हटलं तू आली ना तर मग मी ओपन करते. ती म्हणे नाही मम्मी तू ओपन करू शकते, मी ऑलरेडी तुझ्यासाठी हे गिफ्ट दिलेलं आहे. तर आता मी काय करते, छान ड्रेस घालते, अगोदर तयारी करते. कोणता ड्रेस घालणार आहे आता ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. चला,
मी आता आलो आहे अल्दी स्टोअरमध्ये बुके घेण्यासाठी. केक मी सकाळीच घेतला होता, ज्यावेळी परिबेलाला ड्रॉप केलं होतं. त्यांच्या स्कूलच्या समोरच एक छान बेकरी आहे, तर तिथे मी केक घेतला होता, पण ते काही शूट करता आलं नाही मला. पण आता ॲटलिस्ट बुके घ्यायला आलो, ते म्हटलं शूट करतो तुमच्यासोबत. मोस्टली जे काउंटर असतात तिथे बुके असतात, तर इथे बुके आहे. See, I think roses will be good. हे जे आहे हे आर्टिफिशियल आहे and these are the real ones. I think हे पण छान दिसतं, तर ते घेऊया आपण. हे रोजेस पण छान दिसतात. खूप मला रोजेस जास्त आवडतात, so I take roses, not the pink roses, the red roses. Bouquet घेतला, पटकन निघालो मी आता, कारण की ऑफिसचं काम सुद्धा करायचं आहे. आणि आज वेदर बऱ्यापैकी चांगलं आहे. म्हणजे बघा, मी जॅकेट घातलं आहे, पण very light jacket, so weather is still good. तर मग निघतो घरी मी आणि नंतर मग ज्यावेळी कोमल तयारी करेल किंवा मग ज्यावेळी आम्ही केक वगैरे कट करू त्यावेळी परत तुम्हाला दिसेल व्हिडिओमध्ये.
सुंदर हा व्हाईट कलरचा ड्रेस घालणार आहे, नवीन ड्रेस आहे आणि हा माझा फेवरेट आहे. म्हणजे जेवढे पण ड्रेसेस घेतले सगळे फेवरेटच आहे, पण बर्थडेच्या दिवशी मी हा व्हाईट कलरचा ड्रेस घालायचा विचार केला होता. तुम्हाला दाखवते, हे बघा, हा ड्रेस आता घालते मी. सुंदर आहे ना व्हाईट. आणि हा तुम्हाला मी ड्रेसेस दाखवले होते मी जेव्हा आणले होते भारतामधून तेव्हा. आणि थोडंसं ना प्रेस करते याला, छान तयार होते. आणि या ड्रेससोबत माझा लुकसुद्धा शेअर करते. संध्याकाळी वेगळा लुक असणार आहे. चला, व्हाईट कलरचा ड्रेस घालणार होते मी, पण मग मी विचार केला का बर्थडेच्या वेळेस परत म्हणजे केक कट करणार तेव्हा वेगळा आणि नंतर परत वेगळा, त्यापेक्षा मग हाच घालते. आणि थोडा वेळ निघायचं पण आहे आणि जो व्हिडिओ आहे तो पण मी उशिरा शूट केला होता. तर हा ड्रेस घालणार आहे, हा माझा बर्थडे ड्रेस आहे. हा असा स्कर्ट आहे आणि कलर खूप सुंदर आहे. आणि हा आहे वरचा टॉप. आणि छानसा असा मेकअप करणार आहे मी आणि तयारीला लागते. थोडा उशीर लागणार आज, थोडासा मेकअप असं स्मूथ करणार आहे. नॉर्मली कसं मी तुम्हाला दाखवते एकदम घाई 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 करते, आता मी छान करते. याच्यावर ना कोणती ज्वेलरी घालायची आहे ते पण तुम्हाला दाखवते, पण त्या अगोदर मेकअप करून घेते. बेस तर करून झालेला आहे. मस्कारा इतका छान दिसतोय ना ड्रेस आणि कलर पण एकदम मस्त आहे. आणि आता विंटर आहे तुम्हाला माहिती आहे, त्याच्यासाठी परफेक्ट आहे हा ड्रेस.
लिपस्टिक मी ही यूज करणार आहे डिओरची आणि याचा जो शेड आहे हा चारशे एकोणतीस आहे, फोर टू नाईन. आणि या ड्रेसवर हा जो शेड आहे परफेक्ट आहे, एकदम नॅचरल कलर आहे, असं उठून दिसत नाही, असं परफेक्ट कलर आहे. ब्लश लावते मी, फिंगर यूज करते मी. आता इयरिंग्स घालायचे आहे आणि गळ्यातलं मेकअप तर झालेला आहे, पण आता इयरिंग्स घालते आणि गळ्यातलं ते बघते आता कोणतं यावर चांगलं दिसणार. एकदम नॅचरल लुक आहे एकदम असा, हे छान दिसणार यावर. चेंज करते मी. इयरिंग्स आता बघावे लागतील मला कोणते चांगले दिसतील यावर, गोल्डन कलरचे यावर कोणते. हे घालणार आहे, परफेक्ट आहे बघा, छान दिसते. तर माझ्या बर्थडेचा असा लुक आहे. हे बघा, हा ड्रेस आहे आणि त्यावर मी असा मेकअप केलेला आहे बघा. आणि गळ्यातलं हे आणि कानातलं हे, माझे घड्याळ आणि इथे हे ब्रेसलेट्स हे घेतले मी केस बांधायला, नंतर इरिटेट होतं मला माहिती. माझी बॅग यावर सूट होते. नॉर्मली मी अशा हँडबॅग्स घेत नाही, तुम्हाला माहिती माझ्या मोस्टली ना क्रॉसमध्ये असतात, पण मी यावेळेस थोडीशी न्यू घेतलेली आहे. आणि हा लुक कसा वाटला मला बर्थडेचा मला नक्की सांगा.
माझ्यासोबत माझ्या लेकी पण तयार आहे. असं लेकी म्हणजे डॉटर.
लेकी म्हणजे काय? हा.
<laughs> आणि हे बघा, सेम कलर आहे. ऍक्च्युली हा ड्रेस, हे फ्रॉक्स मी याच्यासाठी घालायला लावले का मॅचिंग मॅचिंग होईल म्हणून. आणि बघा त्यांचा लुक असा आहे. आणि त्या मला म्हणतात, मम्मा तू खूप छान दिसते. हे माझ्यासाठी आणलेलं आहे पप मनोजने आणि ह्या दोघी मला तर देत आहे, हो की नाही?
हा, आपण मी आपण पण एक गिफ्ट देणार.
ते मी सांगितलं अगोदर, पण मी अजून ओपन नाही केले. ते आपण ओपन करू सगळं आणि मग नंतर केक वगैरे कट करू, हे की नाही? हा ना? Thank you so much.
Happy birthday to
Happy birthday to you. Happy birthday to you.
birthday
Happy birthday, dear mama.
dear mama, happy birthday to you.
Happy birthday to you.
Wish me Luxembourgish language.
Sei Geburtstag Felix, sei Geburtstag Felix, sei Geburtstag Mama, sei Geburtstag Felix.
Felix, Wendell, dear uh,
Thank you, thank you, thank you so much for this beautiful bouquet.
आणि असा आहे माझा लुक, सिम्पल. आता आपण काय करू, कोमलला ओवाळू, म्हणजे तिचं ऑप्शन करू. परिवार तिचं ऑप्शन करते, त्याच्यानंतर आपण केक बाहेर काढू फ्रीजमधून आणि केक कट करू. तर मी आता बघतो ताट कुठे आहे आणि मग परिवेला कोमलला ओवाळतील. ताट तयार आहे आपलं. पहिले परी करेल, ओके, मोठी आहे ना म्हणून.
Yay! होय.
केक काढला मी फ्रीजमधून बाहेर आणि तुम्हाला केक दाखवतो आता. तर असा केक आहे, थांबा करून दाखवतो. तर बघा असा केक आहे, chocolate plus passion fruit cake आहे आणि मध्ये फ्रूट्स पण आहेत. आणि मला असं वाटतं जी फिलिंग आहे ती चॉकलेटची आहे, तर ते तुम्ही नंतर बघालच कसं असेल. तर आता थोडे फोटोज काढून घेऊ. कोमलला सांगतो मी की केकसोबत थोडे फोटोज काढ, आठवण राहील, आणि त्यानंतर आपण केक कट करून घेऊ.
ओके, तर सेटअप झालेला आहे आपला
हो.
मी करू का?
केक कटिंगचा आणि आता आपण केक कट करणार आहोत.
हम्म.
परी लाईट करते.
आणि यावेळेचा जो केक आहे थोडा वेगळा, नॉर्मली आपण एकच टाईपचा घेतो.
Candles. Okay, good.
ओय ओय ओय.
गुड. तर तुम्ही तिघांनी हात लावा आणि पहिले मेक अ विश. तू नाही का मम्मा?
मी नाही करत आहे.
ओके.
चलो. Happy birthday to you, happy birthday dear Komal, happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you. We wish you long life.
हम्म.
We wish you long life.
We wish you happy to you.
Happy birthday to my dear wife.
Thank you.
Happy birthday to you.
Kiss करू का नाही?
Mm.
हम्म.
Mm.
हम्म.
Mm.
आणि त्यावरचे चॉकलेट्स.
हम्म. दिला मी अरे तुला
हम्म. हम्म.
केक खरंच खूप मस्त, एकदम टेस्टी आहे आणि इतका छान बर्थडे घरातल्या घरात सेलिब्रेट होऊ शकतो ना.
सॉफ्ट आहे.
मस्त तयार व्हायचं, छान नवीन कपडे घालायचे, छान मेकअप करायचा, केक आणायचा आणि फॅमिली सोबत हा बर्थडे
मी खाऊ शकते.
थांब.
सेलिब्रेट करायचा. याच्यापेक्षा मोठी गोष्ट असू शकत नाही.
हम्म.
आणि आपण असं म्हणजे बाहेर सेलिब्रेट, पण मला आम्ही ना नेहमी प्रिफर करतो का अं, घरातच ना बर्थडे छान फॅमिलीमध्ये ना असं सेलिब्रेट केला पाहिजे. या अगोदर भरपूर बर्थडे परीचे असो, बेलाचे असो, खूप आम्ही ना फ्रेंड सोबत आम्ही सेलिब्रेट केलेले आहे. पण कधी कधी असतं, कधी कधी असं वाटतं घरामध्ये सुद्धा अं, असा छानसा बर्थडे आपण सेलिब्रेट करू. आणि बर्थडे खरंच खूप छान सेलिब्रेट केला. Thank you so much Pari, Bela आणि Manoj.
No problem, you welcome.
I am very lucky.
<laughs>
Thank you so much again.
आणि हे छोटंसं बुके आमच्या तिघांकडून तुझ्यासाठी.
Thank you. <laughs>
Mummy, हे घे, तुझ्यासाठी हे मी बनवलं.
Thank you.
Okay, तर केक मी साईडला घेतो आणि तू थांब, हात धुवून घेते का?
हो. हां, हँड वॉश कर.
हे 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 पुस्तक.
तर यामध्ये ऍक्च्युली मला माहिती नाही काय आहे.
ओके, तर आता
हे परीने गिफ्ट रॅप केलेलं आहे आणि मी हात सुद्धा लावलेला नाहीये.
ओके, पण बर्थडे मामा.
मी साईडला ठेवलं कारण की या सगळ्या गोष्टी मला तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या म्हणून. आणि हॅपी बर्थडे मॉम. आणि परी तुम्हाला माहिती आहे, बर्थडे असो, अॅनिव्हर्सरी असो, अं, मनोजचा बर्थडे असो, तर ती ग्रीटिंग कार्ड बनवते, एफर्ट्स घेत असते खूप. ते बघून मला खरंच खूप छान वाटतं. Mom, you are my everything.
You are my love, my life, my happiness, you are my strength, you are my world, my galaxy.
Galaxy.
I love you mom. Happy birthday dear mom. हे बघा, आणि इथं परी आहे आणि मी.
हे हे ओपन कर ना.
हे ओपन करायचंय.
हा.
तर मी हां पहिले दाखवतो की किती छान ग्रीटिंग बनवलेलं आहे आणि ती नेहमी काही ना काही छान बनवत असते आणि तिची रायटिंग पण किती सुंदर आहे.
हो,
व्हेरी गुड परी. बघ बघ बघ.
थांब एकच मिनिट का.
आणि त्याच्यावरती एक पॉकेट सुद्धा आहे जे आता परी मम्माला देईल.
हे घे.
Thank you. ओ, छोटस आहे काहीतरी. ओ, I love you with all my heart. Thank you so much. Thank you Babu.
हा, आता हे ओपन कर.
ओके, एवढे? बापरे.
गेस कर ना पहिलं काय आहे.
हम्म, माहित नाही परी काय असेल ते. आ, ब्रेसलेट आहे. हो, हे बघा ब्रेसलेट आणि मॅचिंग झालं परी हे तर.
हा, घाल आता, आता घाल.
घालू?
हा.
हो, हे बघा मॅचिंग झालं आणि हे आता मी घालते. Thank you बापू. आणि परीने हे काय आणलेलं आहे मला माहिती नाहीये.
अ बाबा, सीजर्स आहे का?
मला पण नाही माहित.
तुला पण नाही माहिती?
नाही.
हा, कप दिला मला. हा, वर्ल्ड बेस्ट मॉम. हो, आता याच्यामध्ये मी चहा, कॉफी सगळं, हो ना.
हा हा.
Thank you बाबू. कधी घेतलं हे?
तेव्हा घेतलं होतं मी, त्या त्या तू बाहेर होती ना पप्पाने मी घेतलं होतं.
हम्म. आणि आणि माझ्या बर्थडेच्या दिवशीच मला असं स्पेशल गिफ्ट पाहिजे मनोजकडनं असं काही नाहीये.
व्हेरी गुड, खूपच छान.
अं, बाराही महिने काही ना काही चालू असतं, काही ना काही घेत असते, त्यामुळे मी असं एक्सपेक्ट करत नाही का बर्थडेच्या दिवशी मला हेच गिफ्ट पाहिजे, तेच गिफ्ट पाहिजे, होय की नाही?
मी पण माझं घेते.
एकदम बरोबर.
<laughs> तर चला आता, अं, इतकं छान गिफ्ट मिळालं, बर्थडे इतका छान सेलिब्रेट झालेला आहे माझा. आणि आता कुठं जायचंय आपल्याला?
आता एवढं छान झालं, आता काहीतरी खावा पण लागेल.
हम्म.
तर मग विचार केला की काहीतरी घरीच बनवून घेऊ आपण.
घरी?
ते आपण जाऊया बाहेर जेवायला जाऊया मस्त. एका ठिकाणी मी रिझर्वेशन केलेलं आहे, थोडं लांब आहे पण मला असं वाटतं की ते तुला नॉर्थला नाही आहे, ते जर्मनी साईडला आहे आणि ते नक्की तुला आवडेल.
नक्की आपल्या नॉर्थ साईडला? मग?
तर मग आपण जाऊया तिकडे.
हम्म.
आता वाजलेत पावणे सहा, सात वाजेचं रिझर्वेशन आहे, तर मला असं वाटतं तोपर्यंत आपण पोहोचून जाऊ.
हम्म.
तर मग निघायचं, चला.
हम्म. निघूया चला.
मी कोकोनट खातो.
हो खा. आता आम्ही निघत आहोत आणि मनोजने सांगितलं एक तास लागणार आहे आम्हाला तिथे पोहोचायला आणि माहिती नाही कोणतं रेस्टॉरंट आहे. अं, तर बर्थडे इतका मस्त, अं, असं छान वाटतं ॲक्च्युली मला. आणि केक पण इतका छान होता ना. आणि परी बेलायना नेहमी एक्सायटेड असतात. माझा बर्थडे असो, त्या दोघींचा बर्थडे असो, मनोजचा बर्थडे असो, इव्हन ॲनिव्हर्सरी जरी असले तरी त्या दोघी इतक्या खुश असतात ना. तर चला आता आम्ही निघतो आणि मला असं वाटतं गाडीमध्ये बोलता येणार नाही कारण की खूप अंधार असेल, त्यामुळे मग जसं जमेल तसं मी तुम्हाला बाकीच्या गोष्टी दाखवेन. आम्ही पोचलो आहोत, गाडी पार्क केली, जस्ट लॉक केली गाडी.
हम्म.
आम्ही आणि आता आम्ही आहोत जर्मनीला.
आपण क्रॉस करूया, इकडे या.
हम्म. चल परी, तिथे परी इकडनं.
सात वाजले पण असं वाटतं खूपच अंधार आहे आणि म्हणजे खूपच लेट झालेत.
रात्रीचे दहा बारा दहा अकरा वाजले असं वाटतं.
सॉरी बेटा.
Ja, aber Schatz, ich hab ja die zwei.
आम्ही पोचलो आहोत आता बर्गर बर्गर हाऊस या ठिकाणी आणि इथे स्पेशल बर्गर्स मिळतात आणि खूप मला असं वाटतं वर्ष झालं आपण खाल्ले नाहीये. आम्ही अगोदर खूप यायचो इथे, पण हे जर्मनीमध्ये आहे आणि हे खूप फेमस आहे.
हम्म.
तर आता आम्ही जातो आतमध्ये आणि काय ऑर्डर करतो तुम्हाला सुद्धा. आम्ही बसलो आतमध्ये आणि ऑर्डर दिलेली आहे, येईल. आणि इथली जी स्पेशालिटी आहे ना ती बर्गरची स्पेशालिटी आहे, म्हणूनच ते बर्गर हाऊस लिहिलेलं आहे. नॉर्मल आपण बर्गर्स खातो ते एकदम डिफरंट आहे आणि हे जे बर्गर्स आहे हे खूप डिफरंट आहे आणि त्याची टेस्ट पण एकदम अमेझिंग असते. आम्ही पाच सहा वेळेस इथे आले आलो आहोत आणि आता एक एक वर्षानंतर आलो असेल इथे या ठिकाणी. एक वर्षाचा गॅप झाला, पण आम्ही जेव्हा असं फिरता फिरता यायचो ना तर इथे नेहमी यायचो आणि खूप फेमस आहे. तर मनोजला म्हटलं ना आपण नॉर्मली खातो पिझ्झा वगैरे किंवा मेक्सिकन खातो, इवन आम्ही लेमन लेबनीज फूड पण खाल्लेलं आहे. पण यावेळेस म्हटलं मनोजला का हे बर्गर हाऊसचं जे बर्गर आहे ना ते खाऊ, मला ती खायची इच्छा आहे, म्हणून आम्ही आता इथे आलो आहोत. आणि
तिथला ॲम्बियन्स पण छान आहे.
खूप छान आहे.
लिहिलंय.
आपल्या गांधीजीचा पण फोटो आहे तिथे, महात्मा गांधीजी. हा हम्म
कॅट.
ठीक आहे, चला वाईप्स नाही आता हँडच क्लीन करून टाकूया.
Thank you पप्पा.
वाईप्स पण दिले त्यांनी. चला ऑर्डर दिलेली आहे, आता येईलच थोड्या वेळात.
Wow.
Vanilla shake?
Yes.
Thank you.
हे बघा अजून बर्गर येत आहे, दोन बर्गर आलेले आहेत. आणि इथे हे आम्ही फ्राईज पण मागवलेले आहे, कर्ली फ्राईज.
कर्ली फ्राईज.
आणि इथे सुद्धा हे हँडकट फ्राईज आहे. हे बर्गर आहे, क्रिस्पी बर्गर. आणि हे बघ एकदम मस्त वेगळं असतं हे थोडंसं बर्गर. आणि आता परिवेलाचं आहे हे, आमचं घेऊन येत आहे ते.
हम्म प्राईस मस्त आहे. ओके, तर आपण तोपर्यंत स्टार्ट करूया.
हो
ओके,
हे मामा एक काय आहे?
बिस्किट आहे रे, तुम्ही दोघींनी का? मला नको नको, मला नाही आवडत.
तुला
तर जेवण झालं आमचं, बर्गर एकदम मस्त होते. ॲक्च्युली आम्ही ना खाण्यावर फोकस केलं म्हणून मग <laughs> तुम्हाला असं डिटेलमध्ये टेस्ट कशी एवढं दाखवत नाही बसलो आम्ही, अं, कारण की भूक पण लागली होती, पावणे आठ आणि लोक पण होते, हां पीपल होते.
आणि तिथे पीपल पण होतं खूप.
<laughs> तर मग आम्ही जेवण केलं, मस्त होतं. आणि आता आम्ही निघालो आहोत. आता वाजलेले आहे सव्वा आठ, गाडी जवळ पोहोचायला साडेआठ वाजतील, साडेआठ वाजतील आणि घरी पोहोचायला साडेनऊ पावणे दहा होतील.
नको मम्मा,
आणि त्याच्यानंतर मग व्हिडिओ एडिट करायचा आहे. आणि हा व्हिडिओ एडिट करेपर्यंत अकरा साडे अकरा तरी होतील, साडे अकरा पावणे बारा होतील. आणि मग स्केड्यूल करून ठेवणार जो टायमिंग आहे तो, म्हणजे उद्या तुम्हाला सकाळी दहा वाजता तो व्हिडिओ बरोबर बघायला मिळतो. आणि जर्मनीच्या स्ट्रीटवर आम्ही असं फिरत आहोत आणि माझा बर्थडे छान सेलिब्रेट झाला. अं, छान वाटतंय. अं, असं म्हणजे खूप छान वाटलं, असं सिम्पल सोबर पण एकदम असं मस्त वाटतं एकदम नाही का, मनासारखं सगळ्या गोष्टी चांगलं वाटतं एकदम. आणि परिबेलाला पण थंडी आहे, पण प परीला तर कधीच थंडी वाजत नाही. मला तर असं <laughs> मला तर कधी तिच्या तोंडातनं असं ऐकायला कधी मिळालं नाही, मम्मा आज खूप जास्त थंडी आहे किंवा थंडी वाजते, कधीच बोलत नाही ती.
थंडी नाही आहे. चल चल
हम्म.
<laughs>
असं असतं चल.
किती छोटं
कसं असतं?
हम्म.
चल चल चल
आणि हा हा व्हिडिओ मी आता इथेच एंड करते. तुम्हाला माझ्या बर्थडेचा हा व्हिडिओ कसा वाटला, माझा बर्थडे ड्रेस कसा वाटला, मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि मनोजने परिबेलाने मस्त एफर्ट्स घेतले बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी. परत एकदा त्यांना thank you so much. आणि तुम्ही इतके छान छान कमेंट्स केले त्याच्यासाठी परत एकदा thank you so much. Video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.
चम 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 चम.